बोरगाव येथे सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतून सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे दरवर्षी आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करतात. यंदाही 14 व 15 सप्टेंबर रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रविवारी 14 सप्टेंबर सकाळी बोरगाव व बेडकिहाळ येथील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बुद्धवंदनाही करण्यात आली. सोमवारी 15 सप्टेंबर सरकारी शाळा परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. त्याचबरोबर सरकारी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना वही पेनचं वाटप, क्रीडा क्षेत्रात यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, तसेच पट्टण पंचायत बोरगाव येथील महिला सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करून त्यांना साड्या वितरित करण्यात आल्या. याशिवाय निराधारांना धान्य किट वाटप, सरकारी दवाखान्यातील रुग्णांना फळं वाटप, तसेच बोरगाव ST stand आवारात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या गाड्यांच्या वेळापत्रकाचं अनावरण करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेले हे विविध सामाजिक उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले. समाजातील व इतर क्षेत्रातील मान्यवरांनी कांबळे यांना शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलं. नवसंकेत न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमुर्गी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.